हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर. गुन्ह्यातील फरार आरोपीस जेरबंद करून एक देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस केले जप्त. दिनांक 30/6/2025 रोजी तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड व स्टाफ पोलीस अंमलदार महेश चव्हाण, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, भगवान हंबर्डे, माधव हिरवे, ज्ञानेश्वर चोरमले यांच्या पथक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंदे प्रतिबंधात्मक व पाहिजे फरार आरोपींचा शोध घेण्याकरिता पायी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार महेश चव्हाण आणि अभिजित राऊत यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 322/2025, भारतीय न्याय संहिता कलम 118(2), 115(2), 351(2), 352(3)(5), शस्त्र अधिनियम कलम 4-25, महापोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट 3(7) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपीस विनीत रवींद्र इंगळे हा लोहिया गार्डन, हडपसर गावठाण येथे येणार आहे. तो काहीतरी संशयित वस्तू, चीज वस्तू आपले जवळ बाळगून वावरत आहे. मिळालेल्या बातमीच्या आशय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे, श्री संजय मोगले यांना कळवली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अभिजित राऊत, महेश चव्हाण, तुकाराम झुंजार, माधव हिरवे, ज्ञानेश्वर चोरमोले यांच्या पथकाने सापळा रचून विनीत रवींद्र इंगळे, वय वर्ष 24, व्यवसाय मजुरी, राहणार सातववाडी.